फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत करणार चर्चा. द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. पाच हजार चारशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांचं करणार लोकार्पण आणि भूमिपूजन. विकसित भारताचा मार्ग आत्मनिर्भर भारताच्या उभारणीतून साकारतो असं सांगत मेक इन इंडिया उत्पादनांचा अंगीकार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं युवकांना आवाहन. भारतातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव सातनवरीचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यामधले दहा गावं स्मार्ट करणार मुख्यमंत्री. द्राक्ष बागायतदार संघाच्या विविध मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. आणि आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत कनिष्ठ गटात पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात अद्रियान कर्माकरनं पटकावलं सुवर्णपदक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी.